नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods and Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर जेवणासोबत मस्त असे काहीतरी खमंग तोंडी लावण्यासाठी पाहिजे असते आपल्याला, त्यासाठी आपण छान अशी लसणाची चटणी बनवणार आहोत. तर वरण भातासोबत आपल्याला काहीही भाजीला नसले किंवा एखाद वेळेस भाजी नाही आवडली तरी पण अशा पद्धतीची मस्त लसणाची चटणी गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरी, पराठे, धपाट्यांसोबतही अप्रतिम अशी लागते. तर आज आपण बनवणार आहोत छान अशी गरमागरम पोळीसोबत खाण्यासाठी मस्त अशी लसूण चटणी, अतिशय अशी अप्रतिम आणि खमंग अशी आणि झटपटही होते. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे आता लसूण. लसूण हे थोडे आपल्याला जास्तीचे घ्यायचे, कारण आपण ही लसूण चटणी बनवत आहोत. अर्धी वाटी लसूण घेतली, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवं आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप. हे सर्व जिन्नस आपल्याला प्रमा समप्रमाणात घ्यायचे. आणि इथे मी तीन ते चार सुक्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी सुकलेली मिरची आणि लाल मिरची पावडर दोन्हीही घालणार.
तर तुम्हाला दोघांपैकी एक मिरची घालायची असेल तरीही चालेल. तर आता मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल छान असे गरम झाले की त्यातच आपल्याला दोन मोठे चमचे भरून जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलायला आले की त्यातच आपण आता शेंगदाणे, खोबरे व्यवस्थित असे अतिशय मंद आचेवर आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचे. तर आपल्याला ही प्रोसिजर करत असताना गाय जास्त गॅस जास्त हाय फ्लेमवर ठेवायचा नाही. आता त्यातच आपल्याला डाळवं आणि तीळही घालून घ्यायची. तर आपण आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे तीन ते चार मिनिटभर मस्त असे मंद आचेवरती रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर जास्तीचे भाजले गेले की तिळीच्या चटणीची किंवा लसणाच्या चटणीची ही चव बिघडते, म्हणून आपल्याला ही प्रोसिजर करत असताना घाई न करता मस्त अशी मंद आचेवरती छान अशी भाजून घ्यायचे. चार ते पाच मिनिटभर भाजले गेले की त्यातच आपण आता सुकी लाल मिरची पावडर, मिरची आणि धने हेही आपल्याला आता मिनिटभर भाजून घ्यायचे. तर ही मिरची आपल्याला थोडी उशिराच घालायची, कारण मिरची ही जास्तीची भाजली गेली तरीही चटणीची चव ही बिघडते. तर अशा पद्धतीने आपण आता लसूणही घालून घेणार आहोत. लसूण हा थोडा जास्तीचा घातलेला आहे, म्हणजे छान अशी लसणाची मस्त अशी चव अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला आता ह्या गरम शेंगदाणे खोबऱ्याच्या तेलामध्ये हे लसूण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर लसूण हे व्यवस्थित मिक्स झाले की लगेच आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. लसूण घातल्यानंतर गॅस हा जास्ती वेळ चालू न ठेवता अशा पद्धतीने आपण त्यातच आता लाल मिरची पावडरही मिक्स करून घेतली आणि चवीनुसार मीठ. जर तुम्हाला लाल मिरची पावडर आणि सुकी मिरची जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही फक्त कोरडी लाल मिरची पावडरही घालू शकतात किंवा तुमच्याजवळ फक्त सुकलेली मिरची असेल तर तुम्ही तीही घालू शकतात. पण माझ्याजवळ दोन्ही जिन्नस होते म्हणून मी इथे दोन्ही घातलेले आहेत. तर असे मस्त सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे दहा ते पंधरा मिनिट मस्त असे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. थोडे थंड करून व्यवस्थित असे ही चटणी बारीक करून घेतली की ही महिना ते दोन महिना मस्त अशी टिकून राहते. तर गरमागरम ही चटणी जर आपण मिक्सरला फिरवून घेतली तर हिचा लगदा होतो किंवा ही चटणी भरपूर दिवस अशी टिकतही नाही. तर अशा पद्धतीने छान हे सारण मस्त असे आता थंड झालेले आहे. तर आपल्याला आता ही चटणी मस्त अशी मिक्सर ऑन ऑफ करत छान अशी दरदरीत वाटून घ्यायची. तर केव्हाही कोणतीही चटणी बनवत असताना आपल्याला जास्तीची फाईन पावडर न बनवता मस्त असे मिक्सर ऑन ऑफ करत दरदरीत त्याचे वाटण करायचे, म्हणजे छान अशी छान चवीलाही अप्रतिम लागते किंवा खाताना आपल्याला दाताखाली सर्व जिन्नस येतात, तीळ शेंगदाणे, तर मस्त त्याची चवही अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अतिशय झटपट, वेळही कमी लागतो. जर तुम्ही स्वयंपाक करता करताही तुम्हाला चटणी खावीशी वाटली तरीही चटणी ही झटपट अशी तयार होते. तर अशाच पद्धतीने मी आता सर्व चटणी मस्त अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर अतिशय झटपट आपली स्वादिष्ट चटपटीत अशी लसणाची चटणी तयार झालेली आहे. तर अशा छान छान चटणीच्या रेसिपीज किंवा नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खात राहा, मस्त राहा, कमेंट करा. धन्यवाद.